आपण पाहत आहात महाराष्ट्र टुडे न्यूज. मुंबई रायगड लोकसभा निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे कामाला लागले. जनसंपर्क दौऱ्यातून उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान मोदी यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर हल्लाबोल केलाय. तर यावेळी उद्धव ठाकरे यांनी ईडी कारवायावरूनही भाजपवर निशाणा साधलाय. लोकसभा निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे कामाला लागलेत. कोकणच्या दोन दिवसाच्या दौऱ्यापासून उद्धव ठाकरे यांनी सुरुवात केली. छोटेखानी सभा घेत उद्धव ठाकरे भाजपवर तुटून पडलेत. मात्र भाजपने कोकणातूनच उद्धव ठाकरे यांना धक्का दिलाय. ठाकरे गटाचे माजी आमदार सूर्यकांत दळवी यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडत भाजपचा हात पकडलाय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत आमदार सूर्यकांत दळवी यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. जनसंपर्क दौऱ्यातून उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान मोदी यांच्यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर हल्लाबोल केलाय. तर यावेळी उद्धव ठाकरे यांनी ईडी कारवायावरूनही भाजपवर निशाणा साधलाय. हेमंत सोरेन यांना ईडीकडून अटक आणि शिखर बँक घोटाळ्यात अजित पवार यांना दिलासा हीच मोदी गॅरंटी अशी बोचरी टीका उद्धव ठाकरे यांनी केली. पहा स्पेशल रिपोर्ट महाराष्ट्र मराठी टुडेवर. Bureau report, Mumbai Raigad.